गावाचं नाव होतं राधानगर. डोंगराच्या कुशीत वसलेलं ते छोटंसं पण सुंदर गाव. प्रत्येक वर्षीप्रमाणे यंदाही दिवाळीच्या तयारीने संपूर्ण गाव उजळून निघालं होतं. पण एका घरात मात्र दिव्यांचा उजेड असूनही काहीसं अंधार पसरलेलं होतं. ते घर होतं देसाई कुटुंबाचं. भाग 1: दूर गेलेलं नातं. देसाई कुटुंबात अण्णा, आई आणि त्यांचा मुलगा समीर राहत होते. समीर मुंबईत नोकरी करत होता. मोठ्या शहरात गेल्यानंतर त्याचं गावाशी, आई-वडिलांशी संपर्क कमी झाला होता. आई रोज संध्याकाळी घरासमोर दिवा लावून म्हणायची, "देवा, यंदाच्या दिवाळीत आमचा समीर घरी यावा." पण वर्षानुवर्षं तो दिवा जळायचा आणि आशा विझायची. भाग 2: दिव्यांची तयारी. दिवाळी जवळ आली होती. गावात प्रत्येक घरात लाडू, चिवडा, करंज्या बनत होत्या. अण्णा दरवर्षीप्रमाणे अंगणात मातीचे दिवे लावत होता. पण यंदा त्याच्या चेहऱ्यावर तो आनंद नव्हता. आईने विचारलं, "ए अण्णा, यंदा दिवाळीला काय करूया?" अण्णा मंद हसला, "आपण दोघेच आहोत ना, दोन दिवे लावू, पुरे होतील." भाग 3: अनपेक्षित आगमन. दिवाळीचा पहिला दिवस, वसुबारस. आई घर साफ करत होती. तेवढ्यात बाहेर गाडी थांबली. आई बाहेर आली आणि तिच्या डोळ्यात अश्रू आले. समीर उभा होता, हातात भेटवस्तू आणि चेहऱ्यावर अपराधी हास्य. "आई, यंदा सुट्टी घेतली. विचार केला, यंदा माझ्या घरातली दिवाळी मीच उजळवतो." आईने त्याला मिठी मारली. घरभर हसू आणि प्रकाश पसरला. भाग 4: पुन्हा उजळलेलं घर. त्या दिवशी संध्याकाळी अंगणात शेकडो दिवे लावले गेले. आईने फटाके काढले, अण्णाने चकली-लाडू ठेवले आणि समीरने घरभर रांगोळी काढली. आई म्हणाली, "दिव्यांचा प्रकाश केवळ बाहेर नाही, मनातही असायला हवा." समीरने हसत उत्तर दिलं, "हो आई, म्हणूनच यंदा मी मनाचा दिवा पुन्हा पेटवायला आलोय." भाग 5: नात्यांचा उत्सव. दिवाळीच्या शेवटच्या दिवशी गावभर सणाचा आनंद होता. समीरने सगळ्या मुलांना फटाके दिले आणि वृद्धांना भेटवस्तू. तो म्हणाला, "मी शहरात कितीही मोठा झालो तरी माझी माती, माझं घर, माझे आईवडील हेच माझं खरं धन आहे."
त्या रात्री सर्वांनी एकत्र बसून फराळ केला. घरभर दिव्यांचा उजेड होता, पण त्या प्रकाशापेक्षा जास्त तेजस्वी होते नात्यांचं प्रेम आणि एकत्रतेचं समाधान. तात्पर्य, खऱ्या दिवाळीचा प्रकाश दिव्यांत नाही, तर मनातल्या प्रेमात आणि आपुलकीत, नात्यांच्या उबेत असतो.